अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नोकरी संदर्भात खूप अडचणी आहे, म्हणजेच एक तर ताई नोकरी लागत नाही आहे किंवा आम्ही रिझ्यूम सेंड करतो आहे पण तिकडनं आम्हाला रिप्लाय मिळत नाही आहे, किंवा आमचा इंटरव्ह्यू झाला आहे, सिलेक्शनची प्रोसेस अजून थांबलेली आहे सिलेक्शन होण्यासाठी. थोडक्यात काही नोकरी संदर्भात काही अडचणी असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सगळ्यात आधी हुशार आहात, मार्क्स खूप चांगले आहे, चांगल्या कॉलेजमधून तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे, तुमची कम्युनिकेशन स्किलसुद्धा चांगला आहे, इंटरव्ह्यूसुद्धा चांगला क्रॅक केला आहे, पण कुठेतरी पाणी मुरतं आहे, कुठेतरी आमचं काम होत नाही आहे. तर अर्थात तुम्हाला माहिती आहे की कष्टाबरोबर म्हणजे आपण कष्ट करतो पण त्यांना नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि फक्त नशीब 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 करत अर्थ नाही आहे. जो प्रामाणिकपणे कष्ट करतो त्याला सक्सेस मिळतंच, पण त्याच्यासाठी एक गुड लक, एक नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठीच आजची सेवा आहे. ज्यांना असं वाटतं की फक्त नोकरी म्हणजे नोकरीसाठी सेवा वगैरे करणं असं काही नसतं, त्यांनी अजिबात व्हिडिओ बघू नका. पण मला माहिती आहे की माझा 100% माझा स्वामी भक्त जो कोणी आहे त्यांना माझ्यावर विश्वास आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया नोकरी प्राप्तीची सेवा. आता बघा मैत्रिणींनो, आता ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ताई माझा मुलगा सेवा करणार नाही, माझी मुलगी सेवा करणार नाही, मी सेवा करू का? प्रत्येक आई आपण धडपडच करत असतो की नाही जाऊ दे, तो नाही करणार, त्याच्याकडनं होणार नाही किंवा तो इतकं करणार नाही, मी करू का? तर त्यांनी वैयक्तिक सेवा केली तर खूप चांगलं. पण आता त्यांना नसेलच करायची तर तुम्ही करू शकता, हरकत नाही. पण अगेन मी सांगते की बघा, ज्याला खरीच गरज आहे ना, जो फर्स्टेड झाला आहे, ज्याला काही मार्ग मिळत नाही, त्याला माहिती आहे की नाही आता काहीतरी मला करावं लागणार आहे, मला कुठली तरी सेवा करावी लागणार आहे, ही सेवा करून नोकरी प्राप्तीची मार्ग मिळणारच, याची शाश्वती मी तुम्हाला देते. फक्त सेवा मात्र जे काही नियम अटी सांगून सेवा करते आहे ती तुम्हाला करायची आहे. सगळ्यात आधी आईने मुलासाठी करू का, आईने मुलीसाठी करू का, तर त्यांना करू द्या. आणि जर ते नसेलच, जर ते नास्तिकच असतील तर आपल्याला शेवटी करावं लागेल, हरकत नाही. पण त्यांनी केली तर म्हणजे बेटर काय बेस्ट होईल. आता सेवा काय आहे? सेवा 40 दिवसाची आहे, अतिशय प्रभावी सेवा आहे. 40 दिवस, अर्थात मासिक धर्म आला तर ती सेवा 4-5 दिवस थांबवायची, नंतर ती कंटिन्यू करायची. पण सेवेत जर खूपच गॅप आला, तर खूप गॅप येणं म्हणजे काय हो, विटाळ पडणं किंवा सुतक पडणं, तर ते आपण 13-14 दिवस गॅप घेतो, तर मग अशा वेळेस त्या सेवेला काही अर्थच राहत नाही, मग ती नव्याने सेवा करावी लागते, बरोबर. आता सेवा मी तुम्हाला आधी नियमच सांगते, मग आपण सेवा बघूया.
तर तो एक नियम आहे की कंटिन्यू तुम्हाला 40 दिवस ती सेवा करायची. अर्थात मासिक धर्म वगैरे आले की तुम्हाला ते स्किप करायचं आहे. कधी तुम्ही जर मौतीला गेले किंवा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम असला तर परान्न वर्ज्य आहे. थोडक्यात काय, 40 दिवस सेवा करताना परान्न वर्ज्य. तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही खाऊ शकता. ताई मी माहेरी आलेली आहे बघा, तुम्हाला सेवेचे काही नियम आहे. अर्धवट सेवा आपण काय म्हणतो, बाई स्वामीले भोळे आहे, स्वामींना सगळं चालतं, पण मग काही काही नियम आहे जे तुम्हाला पाळावेच लागतील का नाही, कारण ही जी सेवा ही नोकरी प्राप्तीसाठी आहे. तर मग मी माहेरी सेवा करू का, मी माहेरी आली आहे, नाही, तुम्हाला तुमच्याच घरात ही सेवा करावी लागेल. कारण जे सेवेचं जे काही प्रोसेस आहे ते तुम्हाला सांगतो ना, आधी नियम सांगते, कारण नियम एवढे पाळायचे असेल तर तुम्हाला सेवा करावी लागेल. आणि नियम काहीच नाही, 40 दिवस तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. अगदी तुमच्याच भावकीतलं तुम्ही खाल्लं तर चालतं, म्हणजे आता तुमच्या घरातलं आता किंवा नणंद किंवा आई वडिलांकडे तर नाही चालणार, ते तुम्हाला पाळावं लागेल. हां, 1-2 दिवस जर गेलो आपण की खूपच इमर्जन्सी आली तर तुम्ही गायत्री मंत्राचं पठण करून करू शकता. पण जर तुम्ही 8-10 दिवस गेले तिकडे सेवा, तिकडे तर सेवाच करायचीच नाही, सेवा आपल्याच घरात करायची आहे. जर कोणी ताई आमचं मूळ गाव तिकडे आहे इकडे आहे, आपल्याच घरात सेवा करायची आहे, कळतंय का तुम्हाला? कारण ही सेवा बेलाच्या झाडाखाली बसून तुम्हाला सेवा करायची आहे. आता बेलाचं झाड जगात सगळीकडे आहे. आता बऱ्याच वेळा असं होईल की ताई सासूबाईंकडे जाऊन केली तर चालेल का, तेही तुमचं घर आहे, तिकडे केली तरी चालेल, पण मी म्हणेल की तुमच्याच घरात करा ना सगळे सेवा, बरोबर आहे का नाही? सासूबाईंकडे केली तरी हरकत नाही, पण एकच टाईम असतो तो सेवेचा, पण एक काळ आहे. सकाळी ह्या ह्या टायमाला करणार तर पुढचे पुढचे 40 दिवस त्याच टायमाला सेवा करायची आहे. कधीतरी खूपच अडचण आली, मेडिकल प्रॉब्लेम आला तर हरकत नाही, तुम्ही करू शकता 1-2 दिवस इकडे तिकडे, पण कंटिन्यू एक टाईम ठेवण्याचा प्रयत्न करा. खूपच इमर्जन्सी आली तर तुम्ही टाईम बदलू शकता, नाहीतर एक टाईम. त्याच्याचबरोबर 40 दिवस परान्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, हे नियम आहे. आता सेवा काय करायची, बेलाच्या झाडाखाली बसून तुम्हाला ही सेवा करायची. आता झाड एकच असावं असं आहे का नाही, तुमच्या घरात जर बेलाचं झाड लावलं असेल, तुमच्या आसपास जर बेलाचं झाड लावलं असेल, तिथे बसून तुम्ही सेवा करू शकता. ताई आमच्याकडे बेलाचं झाड नाही, खूप आपल्याला पर्याय आहे, तर काय करू शकता तुम्ही, घरात नर्सरीतून जाऊन एक छोटंसं बेलाचं झाड आणा आणि त्या बेलाच्या झाडाच्या तिथे दिवा लावायचा आणि बेलाच्या झाडाच्या खाली बसून तुम्हाला सेवा करायची. आता रोपटं इतकं असल्यावर खाली कुठे बसायचं, तर त्याला पण एक ऑप्शन आहे. आपण रोपटं खिडकीतच ठेवतो बघा, तर त्या खिडकीच्या खाली आपण बसू, म्हणजे ते खिडकीच्या खाली, आता समजा इथे माझं रोपटं आहे तर त्याच्या खाली बसून मी करेन, माझ्या जवळ त्याची सावली पडेल किंवा त्याच्या खाली बसून मला सेवा करायची आहे. किंवा तुम्ही एखादा पाट, चौरंग, चौरंग तर नाही येणार, पण एखादं स्टूल तुम्ही ठेवू शकता, त्या स्टूलवर त्या बेलाचं झाड ठेवायचं सेवा करेपर्यंत, नंतर तुम्ही ते बाल्कनीत परत ठेवू शकता, असं करू शकता. किंवा मग थोड्याच दिवस ते बेलाचं झाड एका स्टूलवरच ठेवा बाल्कनीत, किंवा घरात केली तरी सेवा तरी हरकत नाही. मग तुम्ही घरातही ते रोपटं आणायचं, तिथे सेवा करू शकता. किंवा तुम्ही जर तुमच्या खिडकीत लावलं असेल तर खिडकीच्या खाली बसूनही तुम्ही सेवा करू शकता. खूप ऑप्शन आहे तुम्हाला. आता सेवा करताना तुमचं तोंड उत्तरेकडे येईल ह्या पद्धतीने सेवा करायची आहे. तुम्ही जिथे बसून तुम्ही सेवा करणार आहात तुमचं मुख हे उत्तरेकडे आलं पाहिजे. त्या ठिकाणी बसून तुम्हाला बेलाचं पान ठेवायचं, म्हणजे तिथं बेलाचं झाड ठेवायचं आहे. रोज झाड उचललं तरी हरकत नाही, तर तसं काही नाही की तो एकाच ठिकाणी ठेवायचा, पण शक्य असेल की बाबा एकाच ठिकाणी झाड आहे किंवा खिडकी जर तुमची त्या बाजूने असेल तर उत्तरेकडे तोंड येईल अशी तुम्हाला सेवा करायची आहे. झाड उचलायचं हलवायचं काही संबंध नाही, सेवा महत्त्वाची आहे. आता आपण सेवेकडे येऊया. सेवा काय करायची तर 16 वेळा श्रीसुक्तम, श्रीसुक्तम तुम्हाला 16 वेळा म्हणायचं आहे. 16व्या वेळा फलश्रुती म्हणायची आहे. तुम्हाला माहिती आहे श्रीसुक्तम 16 वेळा म्हणायचं आणि 16व्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. श्रीसुक्तम ताई आम्हाला संस्कृत वाचता नाही येत, प्राकृतमध्ये वाचलं तरी हरकत नाही, देवाला सगळी भाषा कळते. प्राकृतमध्ये वाचा, संस्कृतमध्ये वाचा, तुमची इच्छा. त्याच्याबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलं तर अतिशय उत्तम. व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही 11 वेळा पठण करा, अगदी एक वेळा पठण केलं तरी हरकत नाही, पण व्यंकटेश स्तोत्रमचं पण तुम्ही एकदा पठण करू शकता किंवा 11 वेळा पठण करू शकता फलश्रुतीसहित. 11 वेळा करणं शक्य झालं तर ठीक आहे, नाही तर अगदी एक वेळा तुम्ही प्राकृतमध्ये म्हणा, मराठी प्राकृत किंवा संस्कृतमध्ये व्यंकटेश वासुदेवा ते पण तुम्ही करू शकता. 16 वेळा श्रीसुक्तम, सॉरी मुलगा उठला वाटतं, तर 16 वेळा 16 वेळा श्रीसुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, अशा 6 माळी तुम्हाला जप करायचा आहे. परत सांगते, 16 वेळा श्रीसुक्तम, एक वेळा एक माळ विष्णू गायत्री, एक वेळा एक माळ लक्ष्मी गायत्री, एक माळ नवार्णव मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. गुरूंशिवाय सेवेला संपूर्ण नाही ते सेवा, ही तुम्हाला सेवा करायची 40 दिवस न चुकता. ताई अर्ध आधी वाचू का अर्ध नंतर वाचू का, एकदा बसलं की सगळं एका बैठकीत वाचायचं. छोटासा तुम्ही दिवा लावू शकता, तुपाचा लावा, तेलाचा लावा, हरकत नाही, कारण तुम्ही सेवा करताय ते अग्निदेवतेच्या साक्षीने ती सेवा महत्त्वाची मानली जाते. तर तिथे छानपैकी दिवा पणती लावा, दिवा लावा, काही पण लावा. दिव्याचं तोंड आता तुम्ही उत्तरेकडे आहे तर दिव्याचं तोंड तुम्ही दक्षिण दिशेला सोडून कुठेही तुम्ही तोंड करू शकता आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करताना तेल जास्त टाका किंवा तूप जास्त टाका की जेणेकरून ते जास्त वेळ हे करेल. आपण काय होतं ना, वाचायला लागलं की लक्ष राहत नाही आपल्याकडे, मग व्यवस्थित तेलाचा दिवा लावला, कुठलाही तेलाचा लावा किंवा भरपूर तूप टाकेल, भरपूर तूप बसेल असं तुम्ही तुपाचा पण दिवा लावू शकता, ही सेवा करू शकता. सेवा करणं महत्त्वाचं आहे, दिवा कुठला लावला तरी हरकत नाही. ही 40 दिवसाची सेवा आहे. आता तुम्ही म्हणाल ही तर लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, ही तर नोकरी प्राप्तीसाठी कशाला येईल? मला सांगा, लक्ष्मी प्राप्ती कधी होईल? जेव्हा तुमच्या घरात नोकरी लागेल, जेव्हा आवक केव्हा येईल, जेव्हा तुम्ही कुठेतरी जाऊन काम कराल, 4 पैसे कमवाल, तेव्हा ती सेवा तुमच्याकडे येईल.
एक मिनिट. तर ही जी सेवा आहे ही आपल्याला एकाच बैठकीत करायची आहे आणि सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला ते जे झाड आहे ते जागेवर ठेवा, दिवा तसाच चालू ठेवा आणि बस, बाकीचं काही नाही. अतिशय सुंदर आणि खूप जास्त प्रभावी सेवा आहे. जसं मी तुम्हाला मगाशी बोलली की असं कसं की बाबा लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण काही कमवतो तेव्हाच आपल्याकडे लक्ष्मी येईल आणि लक्ष्मीची सेवा केल्यावर तुम्हाला येण्याचा जो मार्ग आहे मग तो नोकरी संदर्भातला आहे आणि बेलाच्या झाडाखाली बसून जर तुम्ही ही सेवा केली तर नोकरी प्राप्तीच्या सगळ्या अडचणी दूर होतील. त्याच्याबरोबर नित्यसेवा चुकवू नका. आपलं काय होतं ना, आपण बाकीच्या सगळ्या सेवा करतो, नित्यसेवा चुकवू नका. तर नित्यसेवा म्हणजे काय? गुरुबळ. बस, तुम्ही कितीही देवाची सेवा करा, नेहमी सांगत असते, गुरुचरित्र ग्रंथातही सांगितलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतो तेव्हा गुरु तुम्हाला तारतो. पण जर गुरूंचा कोप झाला तर गुरु कधी कोपणार नाही, पण आपली जर सेवा कधी कमी पडली तर अर्थात त्याचा प्रभाव कमी होतो. म्हणून सगळ्या सेवा करताना गुरुबळ माझं कसं वाढेल, आणि जेव्हा गुरूंची कृपा आपल्यावर राहते तेव्हा जगात अशक्य असं काहीही राहत नाही, सगळं काही भरभरून आपल्याला मिळत असतं. ही सेवा खूप प्रभावी आहे. ज्यांना ज्यांना ह्या सेवेची गरज आहे त्यांना त्यांना व्हिडिओ शेअर करा. नाही शक्य होत तर तुम्ही तोंडीसुद्धा सांगू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, सेवा करताना किंवा कोणाकडनं सेवा घेताना तो व्यक्ती किती सेवा करतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तो जर तुम्हाला माहिती आहे, गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात की सेवा अशा व्यक्तीकडनं घ्यायची जो स्वतः सेवा करतो, ज्याला त्या गोष्टीचं माहिती आहे, त्याचा अभ्यास आहे, अशाच व्यक्तीकडनं तुम्ही सेवा घेत जा. तुम्हाला या संदर्भात काही अडचणी असतील तर आपल्या साळवे मावशी आहे, त्या पण प्रश्न उत्तरे करत असता, त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही तुमच्या अडचणी मांडून त्यांच्याकडनं तुम्ही प्रश्न तुमचे काय असेल त्यांना विचारू शकता आणि तुम्ही त्यांच्याकडनं सेवा घेऊ शकता. लवकरच आपली त्यांची भेट होणार आहे. मावशींकडे गेल्यावर बाकीची माहिती नंतर सांगते. आजच्यासाठी फक्त इतकंच. आणि ही सेवा करताना किंवा घेताना कुठलाही मूल्यांक नाही आहे, ही कुठलेही पैसे नाही आहे, फक्त सेवा आहे जी तुम्हाला आवर्जून करावी लागते. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.